नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सध्या शेतकरी बांधवांना पडलेला एकच महत्त्वाचा प्रश्न आहे, तो म्हणजे शेतकरी बांधवांची कर्जमाफी नक्की केव्हा होणार? मित्रांनो, आता दोन दिवसांपूर्वी हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आणि त्यांच्यासोबतच अनेक शेतकरी नेते सुद्धा होते, तर यांनी आंदोलन केलं आहे. तर मग त्या आंदोलनाची मुख्य मागणी कोणती होती, म्हणजे त्या शेतकरी बांधवांची मुख्य मागणी कोणती होती, त्यांनी सरकारकडे कोणती मागणी केलेली आहे आणि सरकारने त्या मागणीवरती त्यांना काय प्रत्युत्तर दिलेलं आहे, याचबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. म्हणजेच व्हिडिओचं तात्पर्य हेच असणार आहे की नक्की शेतकरी बांधवांची कर्जमाफी केव्हा होणार आहे. मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहत आहे आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, आता हिंगोली जिल्ह्यातून जे काही आंदोलन सुरू झालं होतं, तर ते आंदोलन म्हणजे त्यांना मुख्यमंत्र्यांकडे जायचं होतं आणि मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारायचे होते. आणि त्यामध्ये मुख्य प्रश्न होता की तुम्ही शेतकरी बांधवांची कर्जमाफी नक्की केव्हा करणार आहात. आणि याच प्रश्नाबरोबर शेतकरी बांधवांचे अनेक असे काही प्रश्न आहेत की जे प्रश्न सरकारला विचारणं गरजेचं आहे किंवा सरकारपुढे प्रश्न, शेतकरी बांधवांचे प्रश्न मांडणं हे खूप गरजेचं आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये. तर हेच सर्व काही शेतकरी बांधवांचे प्रश्न घेऊन आणि कर्जमाफीचा मेन मुद्दा घेऊन हे नेते सर्व मुख्यमंत्र्यांकडे चालले होते, परंतु त्यांना मध्येच रस्त्यात अडवलं गेलं आणि त्यांना शब्द दिला गेला की तुमची मागणी जी आहे तर ती एक ते दीड महिन्याच्या कालावधीमध्ये पूर्ण करणार आहोत. म्हणजे सरकार एक एक ते दीड महिन्यांमध्ये शेतकरी बांधवांची कर्जमाफी करणार आहे किंवा कर्जमाफी करण्याच्या विचारात आहे, असा थोडासा निर्णय त्यांना म्हणजे दिलास थोडासा दिलासा देणारी बातमी त्यांच्यापर्यंत पोहोचलेली आहे आणि ते आंदोलन स्थगित करण्यात आलेलं आहे. परंतु मित्रांनो, हे आंदोलन जरी स्थगित झालं असलं तरी जे काही चिंगारी आता शेतकरी बांधवांच्या मनामध्ये लागलेली आहे, म्हणजे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल जी काही चिंगारी पेटायला हवी होती तर ती थोडीशी चिंगारी कुठेतरी पेटलेली आपल्याला पाहायला मिळालेली आहे हिंगोली जिल्ह्यामध्ये. आणि फक्त हिंगोली जिल्ह्यामध्येच नाही तर आता प्रत्येक जिल्ह्यातील शेतकरी बांधव शेतकरी बांधवांच्या मनामध्ये या आंदोलनामुळे थोडीशी चिंगारी पेटलेली आहे. आणि मला तरी असं वाटतंय जर या एक ते दीड महिन्यांच्या कालावधीमध्ये खरोखर सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी केली नाही तर संपूर्ण महाराष्ट्र हा पेटून उठेल आणि संपूर्ण महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यांमधील शेतकरी बांधव हे या आंदोलनामध्ये सहभागी होतील. आणि हे जे काही आंदोलन करते आहे तर यांनी एक म्हणजे अशी माहिती दिलेली आहे सोशल मीडियावरती की आमच्या मागण्या जर एक ते दीड महिन्यांमध्ये किंवा दोन महिन्यांमध्ये पूर्ण झाल्या नाहीत तर आम्ही मुंबईला जाऊन समुद्रामध्ये आत्मदहन करणार असल्याची माहिती सुद्धा त्यातल्या आंदोलनकर्त्यांनी दिलेली आहे. तर मग खरोखर आता सरकार जे आहे किंवा मुख्यमंत्री साहेब जे आहे तर ते या आंदोलन हे जे काही आंदोलन पेटलं होतं तर या आंदोलनाचा परिणाम आता खरोखर सरकारवर होईल का, किंवा हे आंदोलन पाहता शेतकरी बांधवांची का शेतकरी बांधवांचे प्रश्न जे काही सरकारपर्यंत पोहोचवलेले आहेत या आंदोलनकर्त्यांनी, तर या प्रश्नांचा विचार नक्की सरकार करेल का, शेतकरी बांधवांची कर्जमाफी खरोखर करेल का? आणि मेन म्हणजे सरकार शेतकऱ्यांना कर्जमाफी का मागावी लागते याचं मुख्य कारण म्हणजे सरकार आहे. कारण सरकारने कुठल्याही मालाला हमीभाव दिलेला नाही. कापूस असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, कुठल्याही पिकाला हमीभाव दिलेला नाही आणि सरकार शेतकरी बांधवांना आपलं पीक जे विकावं लागतंय तर ते संपूर्ण तोट्यामध्ये विकावं लागतंय, जेणेकरून त्याचा नफा होत नसून त्याचा प्रत्येक पिकामध्ये तोटा होत आहे आणि हा तोटा होत असल्यामुळे शेतकरी बांधवांकडे पैसा उपलब्ध होत नाही आणि पैसा उपलब्ध होत नसल्यामुळे शेतकरी बांधव त्यांचं कर्ज भरू शकत नाहीये आणि याचा सर्व काही परिणाम जो आहे तर तो याला सर्वाला काही कुणी जर जबाबदार असेल तर याला फक्त आणि फक्त सरकार जबाबदार आहे. जरी सरकारला शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची नाही तरी सरकारने निदान त्यांच्या पिकाला हमीभाव तरी द्यायला हवं, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये शेतकरी बांधव कर्जमाफीसाठी शेतकरी बांधवांना सरकार पुढे हात पसरवण्याची गरज येणार नाही. आणि आता जे काही विधानसभा निवडणुकीमध्ये सरकारने शेतकरी बांधवांना शब्द दिलेला आहे की आम्ही तुमची कर्जमाफी करणार आहोत, तर मग तो प्रश्न का तो शब्द सरकारने आता पूर्ण करायला हवा. आणि जर सरकारने हा शब्द पूर्ण केला नाही तर आता सध्या चालू आहे फेब्रुवारी महिना आणि अद्याप हा महिना आणि पुढचा महिना आपल्याकडे आहे म्हणजे शेतकरी बांधवांकडे आहे, कारण मार्च एंडला आपल्याला आपलं कर्ज हे रिन्यू करावं लागतं. तोपर्यंत शेतकरी बांधवांनी या कर्जमाफीची वाट बघायची आहे, कारण सरकारने आता या आंदोलनकर्त्यांनाही शब्द दिलेला आहे की आम्ही एक ते दीड महिन्यांमध्ये तुमची कर्जमाफी करणार आहोत. तर मग मार्च एंडपर्यंत वेळ पाहायची आहे किंवा वाट पाहायची आहे आणि जर त्यावेळेस सरकारने कर्जमाफी केली नाही तर मला तरी असं वाटतं की संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील शेतकरी हा पेटून उठेल आणि संपूर्ण राज्यातील संपूर्ण शेतकरी बांधवांनी आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं आहे, जेणेकरून आपल्याला आपला हक्क मिळेल किंवा आपल्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी करण्याचा निर्णय हा सरकारला घ्यावाच लागेल. आणि ही कुणी म्हणजे शेतकरी जो आहे तर तो कुणाचं काही मागत नाहीये, परंतु शेतकरी बांधव बांधव त्यांच्या हक्काचं मागतोय, कारण या सरकारने स्वतः जाहीरनाम्यामध्ये सांगितलं होतं की आम्ही सत्तेत आल्यानंतर आम्ही तुमची कर्जमाफी करणार आहोत. त्यामुळे शेतकरी बांधवांचा जो प्रश्न आहे किंवा शेतकरी बांधव जी काही अपेक्षा सरकारकडून करत आहे तर ती अपेक्षा त्यांच्या माफक आहे किंवा त्यांच्या योग्य आहे, कारण सरकारनेच त्यांना अपेक्षा पाळण्यासाठी म्हणजे अपेक्षा शेतकरी बांधवांच्या ज्या अपेक्षा आहेत तर त्या अपेक्षा जर कुणी वाढवल्या असतील तर ते या सरकारनेच वाढवलेल्या आहेत आणि आता त्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्याचं काम देखील या सरकारचं आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांना मार्च एंडपर्यंत जर सरकारने कर्जमाफी केली नाही तर शेतकरी बांधवांनी संघटित व्हायला हवं, एकत्र यायला हवं आणि सर्व शेतकरी बांधवांनी एकत्र येऊन आपला हक्क हा घ्यायला हवा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, येणाऱ्या एक ते दीड महिन्यांच्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल का? कमेंटमध्ये नक्कीच व्यक्त व्हा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.